नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पातळ पोह्याचा चिवडा, तो पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने खूप साऱ्या टिप्स सहित पाहणार आहोत. प्रचंड छान झाला होता हा चिवडा, आत्या सासू यांनी बनवला होता आणि खूप अशा कुरकुरीत पण झालेला आहे. अगदी अचूक प्रमाणासहित ही रेसिपी पाहिलेली आहे. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
इथे आपण एक किलो पोह्याचा आपण चिवडा करत आहोत. ते त्याच्यासाठी मी एक किलो पातळ पोहे घेतले आणि हे स्वच्छ चाळून पुसून कॉटनच्या कपड्याने पुसून स्वच्छ केलेले आहेत. हिरव्या मिरच्या, पावशेर डाळ्या, पावशेर खोबरं, पावशेर दाणे, चवीनुसार बेदाणे, पिठी साखर, काप बारीक चिरलेले काजू, त्याच्यानंतर मीठ, मोहरी, लेमन पावडर, हळद, हिंग आणि तीळ आणि कढीपत्ता, धुतलेला कढीपत्ता. आता पोहे चिवडा करण्यासाठी कढईत कढई आपण आधी तापून घ्यायची. कढई तापलेली आहे पूर्ण. कढईमध्ये पातळ पोहे टाकले. पोहे तर पूर्ण चांगले बाहेर होण्यासाठी त्याच्यावर एक चमचा, एक दीड एक ते दीड चमचा तेल टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची की जेणेकरून पोहे एकदम कुरकुरीत, चिवडा एकदम कुरकुरीत होतो. हळद अगदी थोडीशी एक चिमूटभर आपल्याला थोडासा कलर येईपर्यंत चिव पोह्यामध्ये टाकायचं. आता पोहे एकसारखे हलवत राहायचे आणि पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत ते भाजायचे. याच प्रकारे आपण पोहे भाजून घेतलेले, कुरकुरीत पोहे भाजून घेतले. आता हे आपण एका आता एका पाटीत हे आपण पोहे काढून घेऊ. याचप्रमाणे बाकीचे पोहे पण असेच कुरकुरीत भाजून घेऊ आपण. पोहे सर्व आता आपले भाजून झालेले. आता आपण इकडे एकीकडे तेल तापत ठेवलेले. आता त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम शेंगदाणे भा तळून घेऊ. दाणे आता छान हे झालेले, फुललेले आहेत, सुंदर फुटलेले आहेत, खमंग तळले गेले. हां, शेंगदाणे आपले छान तळून झालेले आहेत. आता आपण डाळ्या टाकू. तर आपल्याला एक दोन मिनटं फक्त लगेच काढून घ्यायच्या.
डाळ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण खोबरं टाकू. खोबरं पातळ असल्यामुळे एक एक ते दोन मिनिटच फक्त मंद आचेवरच खोबरं आपल्याला एक तळून घ्यायचं आहे. हलकासा कलर बदलेपर्यंत, की जेणेकरून खोबरं एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल. आता आपण काजू तळून घेऊ. काजू एक थोडेसे कलर कलर बदलेपर्यंत आपण काजू आपले तळून झाले, हलकासा कलर बदलला आहे त्याचा. आता काढून पण मिरच्या टाकू. काजू, खोबरं हे सर्व जे आपण जिन्नस तळलेले आहे हे आता पोह्यांवर टाकून द्यायचं. मिरच्या आणि कढीपत्ता तळून घेतलेला आहे. कढीपत्ता एकदम कुरकुरीत क्रिस्पी तळून घेतलेला आहे. आता हा आपण पोह्यांवर टाकून देऊ. खोबरं आणि मिरच्या जे सगळं आपण तळून घेतलेलं आहे त्याच तेलामध्ये आता आपण मोहरी पण केलेला आहे. आता त्याच तेलामध्ये आपण मोहरी, हिंग, चवीपुरता हिंग, त्याच्यानंतर हळद, एक मिनिट, हळद आपण आधी पोह्यामध्ये टाकलेलीच आहे, त्याप्रमाणे चवी थोडासा कलर येण्यापुरता आपण हळद टाकू. तीळ टाकायचे. खमंग फोडणी तयार झालेली आहे, ते आता आपण चिवड्यावर टाकून द्यायचे. हां, चवीपुरता आपण मीठ टाकायचं आहे. बेदाणे टाकलेले आहेत. हम्म, दोन चमचे पिठी साखर आणि लिंबू सत्व. आता हे तुम्हाला ज जसं लागेल तसं ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. हे माझं एक किलोचं योग्य प्रमाण आहे, परफेक्ट प्रमाण आहे. एक किलो पोह्याच्या चिवड्याला बरोबर पाऊण किलो तेल लागलेले आहे. हे प्रमाण एकदम अचूक आहे. यांनी खूप तेलकट पण चिवडा होत नाही आणि खूप कोरडाही होत नाही, ड्राय होत नाही. एकदम योग्य ते परफेक्ट प्रमाण आहे याचं. आणि हा चिवडा कुरकुरीत राहण्याचा पंधरा ते वीस दिवस अगदी आरामात व्यवस्थित कुरकुरीत राहतो. हवाबंद डब्यात ठेवल्यास हा पंधरा ते वीस दिवस व्यवस्थित कुरकुरीत असाच राहतो. प्र अशा प्रकारे आपण हा पातळ पोह्याचा सोप्या रीतीने एकदम चिवडा आपण बनवलेला आहे. अचूक प्रमाण घेऊन आपण हा पोह्याचा चिवडा केलेला आहे. तुम्हाला आवडले असल्यास परत लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच खमंग एक एक रेसिपी दिवाळीच्या रेसिपी सो धन्यवाद.